इंदापूर तालुक्यातील सणसर येथील मुक्काम आटोपून जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांचा पालखी सोहळा बेलवाडी येथे दाखल झाला. लाखो वैष्णव देहूतून निघाल्यापासून ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहतात तो क्षण म्हणजेच बेलवाडी येथील अश्वांचा गोल रिंगण सोहळा. हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी परिसरातील भाविकांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी गर्दी केली होती. टाळ मृदुंगांचा गजर आणि मुखी अभंगाची वाणी घेऊन गेल्या 10 दिवसांपासून पांडुरंगाच्या भेटीसाठी पायी निघालेल्या वैष्णवांना देवाच्या अश्वांचे पहिले गोल रिंगण पाहण्याची ओढ लागली होती. सुरुवातीला बेलवाडी येथील कैलासवासी शहाजी मचाले यांच्या मेंढ्यांनी पालखीला प्रदक्षिणा घातली. त्यानंतर झेंडेकरी, हंडा तुळशी, विनेकरी, पोलीस, प्रशासकीय अधिकारी, टाळकरी, पखवाजे यांनी भक्तिमय वातावरणात प्रदक्षिणा घातल्या. वारकऱ्यांनी फुगडी घातली. दरम्यान सरतेशेवटी सर्वांचे लक्ष लागून राहिलेला अश्वांचा रिंगण सोहळा सुरू झाला आणि लाखो भाविकांचे डोळे अश्वांच्या शर्यतीचा तो विलोभनीय नयनरम्य असा क्षण टिपण्यासाठी सज्ज झाले. वाऱ्याच्या वेगाने धावणाऱ्या देवाच्या अश्वाने मानाच्या घोड्याला शिवून रिंगण सोहळ्याला पूर्णविराम दिल्याने भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. वारकऱ्यांनी फुगडी, लांब उड्या, दोरी उड्या अशा कसरती करून रिंगण सोहळ्याचा आनंद लुटला.
माऊली, आम्ही का बसलो इथं?